जय महाराष्ट्र मित्रांनो, आताच्या क्षणाची महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी. पाऊस, परभणी आणि प्रचार. पाऊस धरा अंगावर झेलत उद्धव ठाकरेंकडून भाजपचं खोचक नामकरण. नेमकं झालं काय, जाणून घ्याव्या सविस्तर माहिती. पाऊस आणि प्रचार सभा यांचं समीकरण कायमचं चर्चेचा विषय ठरत आहे. यावेळी हाच पाऊस उद्धव ठाकरे यांच्या परभणीतील सभेसाठी हजेरी लावताना दिसला आणि या सभेतील अनेक व्हिडिओ आणि फोटोंनी पाहता पाहता सोशल मीडियावर गर्दी केली. लोकसभा निवडणुकीच्या धर्तीवर परभणी मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या वतीनं निवडणुकीच्या रिंगणात असणाऱ्या संजय जाधव यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे यांच्या जाहीर सभेचं परभणीत आयोजन करण्यात आलं होतं. उद्धव ठाकरे भाषणासाठी व्यासपीठावर आले. उपस्थित समर्थकांनी त्यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी सुरू केली आणि पाहता पाहता या सभेला एक वेगळं रूप मिळालं. तितक्यातच सोसाट्याचा वारा आणि जोरदार पावसाने हजेरी लावली आणि या भर पावसातही ठाकरेंनी भाजपवर निशाणा साधत शाब्दिक तोफ डागणं सुरूच ठेवलं. पावसाला सुरुवात होऊनही उद्धव ठाकरे यांच्या सभेसाठी आलेल्या समर्थकांनी सभास्थळ न सोडता तिथंच थांबून त्यांना पाठिंबा दिला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, संजय जाधव हे परभणीतून निवडून येतील किंवा नाही? आम्हाला तुमची मतं मांडा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.